नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा विषय आपला थोडासा वेगळा असणार आहे, थोडंसं पर्सनल माझ्या लाईफ एक्सपिरियन्स थ्रू थ्रू जे आहे तर मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे एक आपलं करिअर सोबतच आपलं एक पर्सनल लाईफ आपण कशा पद्धतीने मॅनेज करू शकतो, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये आपण ब्रेक न घेता कंटिन्यू चालू करू शकतो. कारण जर तुम्ही एखादं स्त्री असाल, लेडीज असाल, तर तुम्हाला माहिती असेल की आपल्या लाईफमध्ये ना भरपूर अशा वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. म्हणजे लग्न असेल, त्यानंतर मुलं असतील किंवा बाकी फॅमिलीचे रिस्पॉन्सिबिलिटीज असतील आणि याच्यामुळे काय होतं, प्रत्येक वेळेला कुठे ना कुठेतरी आपल्याला काही ना काहीतरी बर्डन येतं, टाईमचा इश्यू येतो, स्किल्सचा इश्यू येतो आणि त्यामुळे कुठेतरी आपण जरी आपल्यामध्ये टॅलेंट असेल, जरी आपल्याकडे ती तितकी क्षमता असेल, कॅपॅसिटी असेल, तरी आपण पुढे जाऊ शकत नाही. मग अशा कंडिशन्समध्ये आपण काय करू शकतो सो that आपलं करिअर जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आहे. कारण आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझे भरपूर व्हिडिओज याच्या आधीचे बघितलेले आहेत. आपल्या चॅनलवरती नुकतेच seventy five thousand subscribers cross होत आलेले आहेत. त्याच्याबद्दल तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you आपल्या चॅनलला इतकं प्रेम दिल्याबद्दल. तर तुम्हाला माहिती आहे की मी आत्तापर्यंत ही जी माझी चार वर्षाची जी जर्नी होती तर ती कशी होती, कारण चार वर्षामध्ये लग्न, त्यानंतर प्रेग्नन्सी आहे, डिलिव्हरी आहेत, मुलांचं स-, संगोपन असेल, तर ह्या भरपूर रेस्पॉ रेस्पॉन्सिबिलिटीज जशा प्रत्येक गृहिणीवरती येतात तर त्याच पद्धतीने माझ्यावरती पण आल्या आणि या सगळ्या रेस्पॉन्सिबिलिटीज माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. म्हणजे फॅमिली तर खूप महत्त्वाची आहे, सोबतच फॅमिलीला एक चांगली लाईफस्टाईल देण्यासाठी, एक चांगलं ज जग आपल्या मुलांना दाखवण्यासाठी आपल्याकडे एक चांगलं इन्कम असणं, एक इन्कम सोर्स आपल्याकडे असणे खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि ह्याच दृष्टिकोनातून मी चार वर्षापूर्वी या ज्या फील्डमध्ये आहे तर ते एंटर केलं होतं ग्राफिक डिझायनिंगमध्ये. तर मी आज तुम्हाला ग्राफिक डिझायनिंगबद्दल तुमच्या मनामध्ये जे काय काय प्रश्न असणार आहेत, जे काय काय शंका असणार आहेत, तर थोडक्यात मी ती प्रश्न जे आहेत तर ते लिहून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती सविस्तर जे आहे तर ती मी बोलणार आहे. सो that तुम्हाला सुद्धा जर या फील्डमध्ये एंटर करायचं असेल, माझ्यासारखं जर तुम्हाला घर आणि फॅमिली या सगळ्या गोष्टी मॅनेज करून जर करिअरमध्ये कुठल्याही प्रकारचा गॅप न घेता जर तुम्हाला कंटिन्यू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकताय. कारण तुम्हाला माहिती आहे आता मी माझ्या करिअरच्या या स्टेजला आहे की मी इथे येऊन आता ब्रेक घेऊ शकत नाही किंवा मी बंद करू शकत नाही, कारण माझ्यासोबत भरपूर टीम मेंबर्स जोडले गेले. जर मी माझं काम बंद केलं तर त्या सगळ्यांचं सुद्धा काम जे आहे, जे की माझ्यावरती डिपेंडेंट आहेत, तर ते सुद्धा बंद होणार आहे. तर या सगळ्या गोष्टी कुठेतरी होऊ नयेत आणि त्यासाठी माझं एक फ्लो चांगला राहावा, चांगल्या पद्धतीने मी जरी नसले माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये तर काम व्यवस्थित चालू राहावं, तर यासाठी मी काय काय केलेलं आहे आणि तुम्ही काय काय करू शकता, तर याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस जे आहे तर ते करणार आहे. तर सगळ्यात पहिला मी काम काय करते तर ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे. तर मी सुरुवात जी आहे तर ती ॲज अ graphic designer केली. Graphic designer म्हणजे काय, जे काही ॲडव्हर्टिजमेंटचे फोटोज असतात, ठीक आहे. कुठलाही व्यवसाय आपण चालू करतो तर ॲडव्हर्टिजमेंट ही सगळ्यात महत्त्वाची असते. सोशल मीडिया ॲडव्हर्टिजमेंट्स जे असतात ते.
तर त्याच्यावरती आपल्याला काय लागतं, इंस्टाग्राम पोस्ट, स्टोरी, सध्या यूट्यूबसाठी यूट्यूबरसाठी थंबनेल्स लागतात, इन्व्हिटेशन कार्ड्स खूप इन डिमांड आहेत, एखादा क्लास कोणीतरी ओपन करतंय तर त्याची ॲडव्हर्टिजमेंट लागते, कपड्याचं दुकान आहे उद्घाटन करायचं आहे तर त्याची ॲडव्हर्टिजमेंट त्यांना लागते, पार्लर असेल, स्कूल्स असतील तर याचे वेगवेगळे ॲडव्हर्टिजमेंट्स जे असतील तर ते त्यांना लागतात. तर एका ग्राफिक डिझायनरचं काम आहे ते जे ॲडव्हर्टिजमेंट्स असतात तर ते बनवून देणं. आता graphic designing हे जे काम आहे ना हे तुम्ही वेगवेगळ्या सॉफ्टवेअर्सवरती करू शकता, ठीक आहे, म्हणजे मोबाईलवरती पण करू शकताय आणि कम्प्युटर लॅपटॉप असेल तर त्याच्यावरती पण करू शकताय. तर माझ्या केसमध्ये माझ्याकडे कम्प्युटर लॅपटॉप अवेलेबल आहे, पण होतंय असं की मला कम्प्युटर किंवा लॅपटॉप कॉन्स्टंटली ओपन करून त्याच्यावरती काम करणं पॉसिबल होत नाही माझ्या मुलांमुळे. तर त्यामुळे मी काय केलेलं आहे, मोबाईलवरती माझे ग्राफिक डिझायनिंगचं जे सॉफ्टवेअर आहे तर ते मी इन्स्टॉल केलेलं आहे आणि मोबाईलवरून ही जी माझी ऑर्गनायझेशन आहे किंवा हे जे माझी ग्राफिक डिझायनिंगची एजन्सी आहे तर ती मी चालवते. त्यामुळे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय काम करते. तर जे काही बिझनेसेस असतात तर त्यांच्यासाठी ॲडव्हर्टिजमेंटचे जे फोटोज असतील ना तर ते तयार करायला मी सगळ्यात पहिला चालू केलं होतं इनिशियल स्टेजमध्ये. आता इनिशियल स्टेजमध्ये तुमच्या मनामध्ये असे पण प्रश्न असतात की आम्ही आम्हाला सुद्धा graphic designing येतं पण आम्हाला क्लायंट्स कसे मिळवायचे हे माहिती नाही आहे. तर होतं बऱ्याच जणांचं होतं की आपल्याला स्किल येत असतात, भरपूर वेगवेगळ्या स्किल्स असू शकतात, त्याच्यामध्ये ग्राफिक्स असू शकतं, Social media management असू शकतं, व्हिडिओ एडिटिंग असू शकतं. ह्या तुम्हाला स्किल्स येतात, पण जर त्या स्किल्स तुम्ही ज्यांना हव्या आहेत त्या लोकांपर्यंत जर तुम्ही पोहोचवू शकत नसाल तर I think त्या स्किल्सचा काहीच उपयोग नाही आहे. तर right platform through light right लोकांपर्यंत तुमचे स्किल्स पोहोचणं आणि तिकडून तुम्हाला काम मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आता मी इनिशियल स्टेजला काय केलं तर ते तुम्हाला सांगते. तर मी साधारण एक महिना सुरुवातीचा constantly twenty four by seven माझ्या डोक्यामध्ये हेच असायचं की मला माझं काम चालू करायचं आहे आणि कसंही करून मला हे जे काम आहे मोबाईलवरून तर ते मला घरामधून चालू करायचंच आहे. आणि यासाठी मी माझे जितके मला प्रय हे प्रयत्न मी करू शकते तर तितके प्रयत्न मी करायला स्टार्ट केले होते. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जे होते जसं की फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम असेल तर ते मी वापरायला चालू केले. त्याच्यावरती वेगवेगळे लोक काय करतायत, ते कशा पद्धतीने इतरांपर्यंत पोहोचतात तर हे मी बघा थोडंफार चेक करायला चालू केलं. आणि साईड बाय साईड माझी स्किल डेव्हलपमेंटवरती पण काम केलं. म्हणजे जे काही मी डिझाईन्स वगैरे बनवते तर ते हाय क्वालिटीचे असावेत. तर मी भरपूर इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती भरपूर असे वेगवेगळे अकाउंट्स चेकआउट केले. ते पर्सनली मी त्यांचे मोबाईल नंबर जे असतील ना तर ते सेव्ह करायचे व्हॉट्सॲपवरती. आणि डेली दिवसातून मी साधारण दोनशे तीनशे म्हणजे मला सुरुवातीला माहिती नव्हतं की व्हॉट्सॲप ब्लॉक करतं. ज्यावेळी आपण अननोन लोकांना, इतक्या अननोन लोकांना एका दिवसाला मेसेजेस पाठवतोय ना तर त्यावेळी व्हॉट्सॲप जे आहे तर ते आपलं व्हॉट्सॲप अकाउंट जे असेल तर ते थोड्या वेळासाठी ब्लॉक करतं. तर माझे चार पाच वेळा व्हॉट्सॲप जे होतं ना तर ते थोड्या थोड्या वेळासाठी ब्लॉक झालं होतं. तर इतकं मी त्याच्यामध्ये पॅशनेटली काम करायला चालू केलं होतं की खूप सारे व्हॉट्सॲप नंबर्स मी गॅदर केले होते.
इंस्टाग्रामवरून. फक्त माझी इनिशियल स्टेजला काय चूक झाली तर ते मी सांगते, जी की तुम्ही करू नका, की मी इन जनरल सगळ्यांनाच मेसेज केले, म्हणजे सलून्सना केले, जिम्सना केले, हॉटेल्सना केले, रेस्टॉरंट्सना केले, ह्या सगळ्या लोकांना मी मेसेजेस केले की मी ही ही सर्व्हिस प्रोव्हाइड करते. त्यामुळे माझ्याकडे ना सगळ्या वेगवेगळ्या फील्डमधली लोकं आली. म्हणजे माझ्याकडे काही क्लायंट्स होते ते हॉटेलचे आले, काही सलूनचे आले, काही जिमचे आले, जे की माझ्यासाठी खूप हेक्टिक झालं की प्रत्येकासाठी आता वेगवेगळे डिझाईन्स बनवायचे. मग नंतर माझ्या लक्षात आलं की मला असं करायला हवं होतं की एकाच निश टार्गेट करायचा आणि त्याच निशवरती मला काम करायला हवं होतं. मग त्यानंतर माझ्या लक्षात आलं कालांतराने की सलून जो आहे, सलून पार्लर तुम्ही बोलताय, तर हे जे आहेत ना, तर इकडे खूप ग्राफिक्सची गरज असते, म्हणजे ॲडव्हर्टिजमेंटचे पोस्टर्स यांना खूप लागतात. तर त्यावेळेला मी सलून्सना टार्गेट करायला चालू केलं. मग हळूहळू इंटेरियर डिझायनर्स, मग असं एक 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 निश माझ्याकडे जसे जसे टीम मेंबर्स डेव्हलप होतील ना, तर त्या पद्धतीने मी चालू केलं. तर हे जे कॉन्टॅक्ट्स असतील तर ते मी सगळे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती जे अकाउंट्स असतात ना, तर त्यांचेच व्हॉट्सॲप नंबर्स जे असतील तर ते मी सेव्ह केले आणि त्यांना मी कॉन्स्टंटली मेसेज करायचे की मी एक graphic designer आहे आणि माझ्याकडे हे हे सर्व्हिसेस मी प्रोव्हाइड करते आणि तुमच्यासाठी मी चांगल्या प्रकारचे ग्राफिक्स तुम्हाला डिझाईन करून देऊ शकते. इनिशियल स्टेजला मी खूप लोकांना जे फोटोज असतील ना तर ते फ्री ऑफ कॉस्ट पण दिलेले आहेत. म्हणजे त्यांचं अकाउंट सिम्पली चेक करायचं आणि त्यांची एखादी पोस्ट असेल ना तर ते रिक्रिएट करून द्यायची त्यांना अगदी छान पद्धतीने, अगदी क्रिएटिव्ह मेथडमध्ये, सो that त्यांना ती आवडेल आणि त्यांना असं वाटेल की यस, ह्या व्यक्तीला जर आपण इथून पुढचं काम दिलं तर नक्कीच ही व्यक्ती आपल्याला व्यवस्थित डिझाईन्स जे असतील तर ते बनवून देऊ शकते. त्यामुळे मी अशा पद्धतीने त्यांना डिझाईन्स जे असतील तर ते फ्री ऑफ कॉस्ट सुरुवातीला बनवून द्यायला चालू केले आणि खूप वेळ मी याच्यामध्ये इन्व्हेस्ट केला. असं नाही की मी फक्त दीड दोन तास काम केलं आणि मग मला या सगळ्या गोष्टी पॉसिबल झाल्या. मी ट्वेंटी फोर बाय सेवन याच विचारात असायचे की क्लायंट्स कसे मिळणार आहेत, क्लायंट्स मिळाल्यानंतर त्यांना मी काम कसं करून देणार आहे, मग ते डिलिव्हर कसं करणार आहे. अगदी रात्रीचे दीड दोन तीन चार वाजेपर्यंत मी प्रोजेक्ट्स जे असतील ना तर ते कंप्लीट करत बसलेले आहे. आणि ॲक्टिव्हिटीज म्हणजे व्हॉट्सॲपचे नंबर्स मी रात्री सगळे सेव्ह करायचे आणि सकाळी सात वाजल्यापासून ना मी त्यांना व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी चालू करायचे. म्हणजे सकाळी सात वाजता एक वीस लोकांना मेसेज करायचे, मग त्यानंतर थोडा गॅप घ्यायचा, मग त्यानंतर अकरा बारा वाजता वीस तीस लोकांना मेसेज करायचे. असे करून दिवसातून मी साधारण दोनशे तीनशे लोकांना व्हॉट्सॲप ॲक्टिव्हिटी जी आहे तर ते कंपल्सरी करायचे. कारण व्हॉट्सॲप केलं ना तर एक पर्सनली टच, म्हणजे पर्सनली लोकांना तुम्ही तुमच्या सर्व्हिसबद्दल जे असेल तर ते सांगताय, त्यामुळे लोकं जास्त इंटरेस्टेडली बघतात. आणि व्हॉट्सॲपवरती काय सिम्पली मेसेज करायचा की मी ही ही graphic designer आहे, असे असे डिझाईन्स मी प्रोव्हाइड करते, एखादी सॅम्पल पोस्ट तुम्ही त्यांना डिझाईन फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देऊ शकता. तर या सगळ्या गोष्टी त्यांना सिम्पली पाठवायच्या. तुमचा एखादा पोर्टफोलिओ तुम्ही बनवला असेल तर तो तुम्ही त्यांना शेअर करू शकताय आणि सिम्पली तुम्हाला इकडूनच क्लायंट्स जे असतील तर ते मिळायला चालू होणार आहेत. फक्त एक इथे टीप माझी आहे ती म्हणजे इकडे थोडंसं पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा. म्हणजे असं नाही की तूप खाल्लं की लगेच रूप येतं. तर इथे तुम्हाला ना म्हणजे ॲटलिस्ट महिना दोन महिने कॉन्स्टंटली या फील्डमध्ये असं अगदी पॅशनेटली काम करायला हवं की तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी आठवडाभर मेसेज करते, मी महिनाभर मेसेज करते, मला काही रिस्पॉन्स नाही येत आहे. रिस्पॉन्स येईल तुम्हाला, मेसेजेस तुम्हाला सुद्धा येतील, मेसेज करतील तुम्हाला लोकं, फक्त थोडंसं पेशंटली काम करा आणि कन्सिस्टन्सी ठेवा, ब्रेक घेऊ नका. त्याच्यामध्ये मी जसं आपण जॉबला जातो तर त्यावेळी आपल्याला वाटतं बाबा कधी संडे येईल आणि कधी मी सुट्टी घेईन, तर असं आपल्या स्वतःचं काम चालू करतो आपण, फ्रीलान्सिंग करतो, तर तसं वाटत नाही. मला वाटायचं की कधी म्हणजे मी किती आज किती लोकांना जास्त लोकांना मी मेसेज करू शकेन, आज किती जास्त लोकांपर्यंत मी पोहोचू शकेन. तर ही जी भावना होती की काहीतरी करायचंच आहे, मला हंड्रेड पर्सेंट माझे द्यायचेच आहे, तर ही जर तुमच्यामध्ये डेव्हलप झाली ना तर नक्कीच तुम्हाला सुद्धा सक्सेस जो आहे तो, तो मिळेल आणि खूप लवकर मिळेल. ट्रस्ट मी. इनिशियल स्टेजला तुमचे पॅकेजेस जे असतील तर ते लो ठेवा, कमी ठेवा. म्हणजे तुम्ही एकतर सिंगल पोस्ट बनवून देऊ शकता, एक एक पोस्ट बनवून देऊ शकता त्यांना, किंवा मग तुम्ही सिम्पली त्यांना मंथली पॅकेजेस देऊ शकता. जसं की एक हजार रुपयाला तुम्ही त्यांना दहा पोस्ट आणि मग त्या महिन्यामध्ये जे काही फेस्टिवल पोस्ट वगैरे मिळतील तर ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांची सर्व्हिस जी असेल तर ती चालू करू शकता. तर हा तुमचा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न होता की नक्की क्लायंट्स कसे मिळतात, कारण भरपूर लोकांना graphic designing येत असते पण क्लायंट्स कसे मिळवायचे हे माहिती नसतं. तर असे पण भरपूर लोक आहेत. आता तुम्हाला माहिती आहे मी जो सॉफ्टवेअर यूज करते त्याचं नाव आहे कॅनवा, आणि असे पण भरपूर लोक आहेत की ज्यांना कॅनवाचे बेसिक्स माहिती आहेत पण अगदी डिझायनिंग ज्यावेळी ॲडव्हान्स लेवलचं करतात ना तर त्यावेळी त्यांना भरपूर प्रॉब्लेम्स येतात. तर त्यासाठी स्पेशली मी काय केलेलं आहे सांगते. लास्ट मंथपासून आपण कॅनवा ॲडव्हान्स नावाचा एक कोर्स चालू केलेला आहे, ज्याची फीज फक्त आणि फक्त three three hundred fifty rupees आहे, थ्री फिफ्टी रुपीज आहे, तीनशे पन्नास रुपये फी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इंस्टाग्राम पोस्ट, स्टोरीज, त्यानंतर तुम्हाला यूट्यूबचे थंबनेल्स जे आहेत ते, इन्व्हिटेशन कार्ड्स आणि व्हिजिटिंग कार्ड्स, बिझनेस कार्ड्स जे आपण बोलतो, तर त्याचे सगळे ट्युटोरियल्स जे असतील तर ते तुम्हाला मिळतील. रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत, तुमच्याकडे कंटिन्युअसली राहणार आहेत. इन केस काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला सपोर्ट दिला जाणार आहे की कशा पद्धतीने डिझायनिंग वगैरे करायचं. त्यामुळे जर तुम्हाला बेसिक कॅनवा येत असेल तर फुल कोर्स करण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही सिम्पली कॅनवा ॲडव्हान्स जो थ्री फिफ्टीचा कोर्स आहे तर तो करू शकता आणि सिम्पली तुमचे जे स्किल्स असतील तर ते ब्रशअप करू शकताय. कारण कसं आहे सांगते, साईड बाय साईड तुमचे स्किल डेव्हलप होणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण इनिशियल स्टेजला मला सुद्धा कॅनवाबद्दल इतकी जास्त माहिती नव्हती किंवा माझे सुद्धा स्किल्स इतके जास्त पॉलिश नव्हतं. तर जसं जसं मी या फील्डमध्ये एंटर केलं, प्रॅक्टिस मी खूप जास्त केले, खूप वेगवेगळे डिझाईन्स मी बनवायला चालू केले आणि त्यावेळी हळूहळू मला ऑटोमॅटिकली एक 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 गोष्टी ज्या असतील तर त्या समजत गेल्या. पण इकडे मी काय केलेलं आहे, कोर्सच्या माध्यमातून खूप कमी वेळेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त एलिमेंट्स कसे घ्यायचे, ॲप्स कसे वापरायचे, डिझाईन्स कसे बनवायचे, ट्रिक्स, काही टिप्स असतात, प्रोफेशनल डिझाईन्स कसे दिसतात, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या मी खूप कमी वेळेमध्ये कशा पद्धतीने तुम्ही चांगले डिझाईन्स बनवू शकताय तर याचा एक कंप्लीट कोर्स जो होता तर तो डिझाईन केलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक तुमचा महत्त्वाचा प्रश्न विचारा तुम्ही विचारताय तो म्हणजे जसं की भरपूर लोकांना माहिती असेल की मी प्रेग्नंट होते आणि जस्ट डिलिव्हरी झालेली आहे, बेबी आहे सात दिवसाचा, जस्ट आज सेवन्थ डे आहे आणि मग या केसमध्ये मी माझी कामं जी असेल तर ती कशा पद्धतीने मॅनेज करते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे टीम आहे सध्या, कारण मी माझं व्यवसाय, माझं बिझनेस एजन्सी इतकी सध्या एक्सपांड केलेली आहे, ग्रो केलेली आहे की याच्यामध्ये आपल्याला कसं आहे की वेगवेगळे मी कोर्सेस वगैरे याच्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी मी नवीन याच्यामध्ये ट्राय करत आहे. तर याच्यामध्ये मी अकॅडमी चालू केलेली आहे ज्याच्यामध्ये मी graphic designing चे क्लासेस घेते आहे. सोबतच Social media management, मग त्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब हे जे तीन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तर त्याच्यावरती काम कसं करायचं हे मी लोकांना शिकवते. कारण भरपूर अशी लोकं आहेत ज्यांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स व्यवस्थित वापरताच येत नाहीत, प्रोफेशनली वापरता येत नाहीत आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांना राईट लोकांपर्यंत, ठीक आहे, म्हणजे योग्य लोकांपर्यंत पोहोचता येत नाही आहे, त्यांचं काम पोहोचवता येत नाही आहे, त्यांचा व्यवसाय पोहोचवता येत नाही. त्यामुळे सध्या मेन मी कोर्सेस जे फोकस करते तो म्हणजे graphic designing आणि social media management. Social media मॅनेजमेंटच्या माध्यमातून मी Facebook, Instagram, YouTube, business WhatsApp आणि मेटा बिझनेस सूट हे टोटल पाच प्लॅटफॉर्म्स कशा पद्धतीने रन करायचे आणि तुमचा व्यवसाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा तर ते मी शिकवते. तर याच्यासाठी मी सेपरेट टीचर्स आर अपॉइंट केलेले आहेत जे की त्या फील्डमधले एक्सपर्ट आहेत. ग्राफिक्ससाठी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की किरण मॅडम आहेत, यूट्यूबसाठी रवीना मॅडम आहेत, आकाश सर आहेत, त्यानंतर फेसबुक इंस्टाग्रामसाठी पुन्हा सेम किरण मॅडम आहेत. तर इकडे टीम अपॉइंट केलेली आहे, सगळ्या गोष्टी सॉर्टेड आहेत. कोणाला काही प्रॉब्लेम आला तर टीम मेंबर्स अवेलेबल असतात. टीम मेंबर्सना सिम्पली व्हॉट्सॲप केला की ते तुम्हाला तुमचे जे काही डाऊट्स असतील तर ते सगळे सॉल्व्ह करून देतात. तर इतका सगळा त्याच्यामध्ये हे म्हणजे काय काय कधी कधी होणार आहे किंवा कोण काय प्रॉब्लेम झाला तर कोण कसं करणार आहे, तर या सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या फिक्स केलेल्या आहेत. कॉल्स येतात मला वेगवेगळे रोज इन्क्वायरीसाठी व्हॉट्सॲप येतात, तर ते सिम्पली इन्क्वायरीज ज्या आहेत ना तर ते मी रवीना मॅडम ज्या आहेत, ज्या सेल्सचं काम बघतात तर त्यांना आम्ही फॉरवर्ड करते जे काही मला मेसेजेस येतात, कॉल्स येतात ते. आणि मग रवीना मॅडम सगळ्यांना माहिती देतात, कारण या आत्ता या सिच्युएशनला मला जास्त बोलायला चालत नाही आणि त्यामुळे थोडंसं मला पण खूप आधीपासून रवीना मॅडम आहेत आपल्याकडे, त्यामुळे जे कॉल्स मी अटेंड करू शकत नाही, ज्या लोकांना मी माहिती पाठवू शकत नाही तर त्या लोकांना रवीना मॅडम जे आहेत तर ते माहिती पाठवतात किंवा सगळी माहिती डिटेलमध्ये एक्सप्लेन करतात, सो that त्यांच्या काही शंका असतील. कारण कुठल्याही कोर्सला जर तुम्ही एनरोल करताय तर मला असं नको आहे की माझी वेबसाईट पण आहे, मी वेबसाईट पण बनवलेली आहे, पण एक पर्सनल टच राहण्यासाठी आपण स्वतः फोनवरती अटेंड असणं, फोनवरती आपण स्वतः बोलणं, काही डाऊट्स वगैरे असतील तर ते डाऊट्स तुमचे सॉल्व्ह होई होतील हे लोकांना समोरच्या एन्श्युअर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण मी भरपूर वेबसाईट्स बघितलेल्या आहेत आणि मी मी स्वतः भरपूर वेगवेगळे कोर्सेस केलेले आहेत ज्याच्यामध्ये सपोर्टच्या नावाखाली तुम्हाला झिरो मिळतं आहे, ठीक आहे, म्हणजे काहीच सपोर्ट मिळत नाही समोरून. एखादा तुम्ही कोर्स परचेस करताय ज्याची किंमत तीन हजार, चार हजार, पाच हजार असते, पण सपोर्ट जर तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला झिरो, म्हणजे तुमच्यासोबत कॉलवरती कोणी बोलत पण नाही. तर इतका इकडे खूप मोठा इश्यू असतोय. तर तसं मला करायचं नव्हतं. एकतर पहिली सगळ्यात स्टेप म्हणजे कोर्सची माहिती जी आहे तर ती कॉलवरतीच मिळणं अपेक्षित असतं, सो that समोरच्या व्यक्तीला सुद्धा व्यवस्थित लक्षात येतं. तर त्याच्यासाठी सेपरेटली रवीना मॅडम आहेत. त्यानंतर बाकी कोर्सेसशी रिलेटेड काय असेल, डाऊट्स काय असतील, ग्राफिक्सचे रिलेटेड असतील, तर आपण ज्यावेळी क्लासेस घेतो, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आता ग्राफिक्सचा क्लास चालू झालेला आहे, तर ग्राफिक्सच्या क्लासमध्येच ना क्लास झाल्यानंतर लाईव्ह सेशन्स असतात, सो that तुमचे काही डाऊट्स असतील तर ते लाईव्हमध्येच कव्हर होतात. आणि इन केस नंतर काय तुमचे डाऊट्स असतील, बनवताना काय डाऊट्स असतील, तर सिम्पली तुम्ही ते व्हॉट्सॲप स्क्रीनशॉट करून सिम्पली ते तुम्ही त्या त्या फील्डचे रिस्पेक्टेड टीचर्स जे काय आहेत तर त्यांना विचारू शकता. तर हे जे लाईव्ह आहे ना, वेबसाईट तर आपली आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सॉर्टेड आहेत, रेकॉर्डिंग्स पण सगळे तुम्हाला मिळतात, पण हे जे लाईव्ह आहे ना तर हे खूप छान काम करतं. म्हणजे लाईव्ह आहे त्यामुळे काय होतं आहे की त्या त्या वेळेला लोकं काय करतात, जे स्टुडंट्स असतात ना एनरोल केलेले, तर ते अटेंड राहतातच आणि त्यांना त्याचं महत्त्व कळतं आणि त्यामुळे कोर्स जो आहे तर तो पूर्ण त्यांच्याकडून कंप्लीट जो आहे तर तो केला जातो. तर माझ्याकडे कोर्स करणारे ना तर भरपूर वेगवेगळ्या फील्डमधले आहेत, जसं की जे जॉबवरती जातात तर ते पण कोर्स करतात, किंवा जे स्टुडंट्स आहेत तर ते पण पार्ट टाईम इन्कमसाठी काहीतरी कोर्स करतात, आणि जे हाऊसवाईफ्स आहेत, गृहिणी आहेत, तर त्यासुद्धा हे जे कोर्स असतील तर ते करतात, सो that घरातून थोडाफार जर वेळ मिळत असेल तर नक्कीच आपण स्वतःच्या फॅमिलीसाठी काहीतरी करू शकतो ना, तर त्याच्यासाठी. तर त्यामुळे इथे सगळ्यांसाठी कशा पद्धतीने आपण चांगल्यातली चांगला इन्फॉर्मेशन जी आहे तर ती देऊ शकतो, किंवा एक डेमो लेक्चर जो आहे तर तो मी दिलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो that तुमच्या लक्षात येतं की कशा पद्धतीने टीचिंग आहे आणि कशा पद्धतीने यांचे क्लासेस जे आहेत तर ते घेतले जातात. तर ट्रान्सपरन्सी जी आहे तर ती मेंटेन केली जाते. तर त्यासाठी मला वाटते कुठेतरी की सेल्सची टीम असणं, सपोर्टची टीम असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर I think हे मेजर तुमचे प्रश्न होते की तुम्ही कसं मॅनेज करताय किंवा काय काम करताय, सो that चांगल्या प्रकारे इन्कम तुम्ही घरातून जो आहे तो जनरेट करू शकताय. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत तर ती मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. अजून तुमचे काही प्रश्न असतील याच्याशी रिलेटेड किंवा माझ्याशी रिलेटेड तर तुम्ही ते प्लीज मला कॉमेंट करून नक्की विचारा. नेक्स्ट पार्टमध्ये मी तुम्हाला अजून जास्त उत्तरं, अजून जास्त प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. सो that मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्ही घरातून काहीतरी काम करताय किंवा पार्ट टाईम जर तुम्ही काम करताय तर नक्कीच एखाद्या फील्डमध्ये ज्यावेळी तुम्ही उतरताय ना तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही ग्रो करू शकताय. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला पॅशनेटली काम करायला हवं. एखादं काम फक्त नुसतं जस्ट करायचं आहे म्हणून जर तुम्ही करायला गेलात तर त्याच्यामध्ये सक्सेस तुम्हाला मिळेल हे मी गॅरंटीड तुम्हाला सांगू शकत नाही. पण जर पॅशनेटली करणार आहात आणि करायचंच आहे म्हणून जर करणार आहात ना तर नक्कीच तुम्हाला सक्सेस जो आहे तो हंड्रेड पर्सेंट मिळतो. कारण हे मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून जे आहे तर ते तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होता, युजफुल होता. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी किंवा सेकंड पार्टमध्ये तुमचे काही क्वेश्चन आन्सर्स असतील तर ते सगळे त्याचे आन्सर्स देण्यासाठी चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच जी बेल आयकॉन आहे ना तर ती पण हिट करा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याची नोटिफिकेशन जी आहे तर ती तुम्हाला लगेचच मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला डेमो व्हिडिओचे काही लिंक्स असतील तर ते प्रोव्हाइड करते, सो that तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपले क्लासेस जे आहेत तर ते घेतले जातात किंवा कशा पद्धतीने आपलं काम जे आहे तर ते केलं जातं. अपडेट्स होते कोर्सेसबद्दल, तर आपला सोशल मीडिया मॅनेजमेंटचा जो कोर्स आहे तर तो सोळा जूनला चालू होतोय.
आणि आपला ग्राफिक डिझायनिंगचा जो कोर्स आहे तर तो बरोबर तेवीस जूनला चालू होतो आहे. दुपारची आणि रात्रीचे दोन्ही टायमिंग्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोर्सबद्दल अजून जास्त माहिती हवी असेल तर इथे मी खाली व्हॉट्सॲपचा नंबर देते, तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकताय. तुम्हाला कॉल जो आहे तो येईल आणि इन्फॉर्मेशन जी आहे तर ती मिळून जाईल. तर thank you so much for watching, keep supporting, bye.